नमस्कार मंडळी, जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र हा एक असा ग्रंथ आहे जो भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र अठरा चा राहिलेला भाग, जो अत्यंत चमत्कारी अध्याय मानला जातो. या अध्यायाचे भक्तिभावाने पठण केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ. म्हणून प्रकट झाले जाना, असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा, तया ग्रामी द्विज एक असे वेद भ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण, शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी, तया शेंगा ते रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलांचे झाडमूळ श्री गुरुमूर्ती छेदित तात्काळ. टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकाळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपले.
आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदोनी कैसी टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. राहिलेला भाग आपण पुढील व्हिडिओत पाहूया. श्री स्वामी समर्थ.